जय श्रीराम.
जय श्रीराम.
Hello, hello. यानंतर होणारा सामना.
Hello, hello.
आपल्या गावातील श्रीमान लक्ष्मण नाग्या पुणे सर यांच्याकडून आमच्या आयोजकांसाठी रुपये 51ची देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी आहे, ऋणी आहे. धन्यवाद. प्रतिस्पर्धाच्या कोर्टवर चढाई करून आणि एका दमात पकडल्याशिवाय जास्तीत जास्त बचाव खेळाडूंना स्पर्श करून गुण मिळवणे ही खेळाची मूळ संकल्पना आहे. ती संकल्पना म्हणजे तो खेळ म्हणजे कबड्डी.
चला, पंचांनी लवकर लवकर सामन्याला सुरुवात करायची आहे.
अखंड कुडगाव कोळी समाज, गावदेवी महिला मंडळ व गावातील सर्व मंडळ आयोजित होळीच्या सणानिमित्त पंचक्रोशी मर्यादित भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा स्वप्नपूर्ती चषक 2024 पर्व पहिले. या स्पर्धेसाठी जे जे मान्यवर उपस्थित राहिलेले त्या सर्व मान्यवरांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत, तसेच विशेषतः महिला वर्गांचेही हार्दिक हार्दिक स्वागत.
हॅलो हॅलो, दोन्ही संघांना सूचना आहे की पाठीमागून तुमचे काय पॉइंट असतील, लिहत असतील तुम्ही, तर तो आम्ही मान्यता करणार नाही, याची दोन्ही संघांनी नोंद घ्यावी. जर काय आपल्याला जर काय शंका येत असेल तर आपला एक व्यक्ती, एक माणूस आमच्या स्कोरर्स पाशी पाठवावा अशी आपणास नम्र विनंती.
त्यांना प्रत्युत्तर निलेश खरगावकर, मास्टर शांताराम खरगावकर यांचा सुपुत्र निलेश खरगावकर 7 विरुद्ध 1 अशी लढत देताना आणि त्यांना उत्कृष्ट असे पकड झालेले आहेत, ते स्वतःहून बाद झालेले आहेत.
हरिदास श्रीराम मित्र मंडळाचे हरिदास, छान सुंदर हरिदास श्रीराम तुरुंबाडीचे हरिदास 6 विरुद्ध 1 अशी लढत, छान सुंदर खोलवर चढाई.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3.
त्यांना प्रत्युत्तर थर्ड रेड, थर्ड रेड आहे, धोक्याची घंटा आहे. 3 गडी.
सुपर रेड केलेले आहे. त्यांना प्रत्युत्तर ताहिर. जय सद्गुरु क्रीडा मंडळाचे ऑटो बॉम्ब 7 विरुद्ध 1 अशी लढत देताना हाताने गडी टिकण्यात त्यांना यश आलेलं आहे. पहिल्या चढाईमध्ये गुण पटकावून आपल्या संघाला मोलाचे सहकार्य केले तो म्हणजे ताहिर. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा. वा छान, वा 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 छान असा टक्कल केलेला आहे रुपेश याने. विशाल
पंचांनी शिटी वाजलेली आहे, पंचांनी शिटी मारलेली आहे. टाइम ऑफ घेतलेला आहे मला वाटतं सद्गुरू संघाने. दोन्ही पंचांना विनंती आहे.
अखंड कुडगाव कोळी समाज, गावदेवी महिला मंडळ व गावातील सर्व मंडळ आयोजित स्वप्नपूर्ती चषक कबड्डी स्पर्धा 2024 दिनांक 25 मार्च व 26 मार्च. यूट्यूब लाईव्ह थेट प्रेक्षेपण सौजन्य श्री रामचंद्र रामा खरगावकर, महाराष्ट्र पोलीस, तसेच श्री त्यांचे धाकटे बंधू श्रीमान नामदेव रामा खरगावकर, पंत पुढारी, अखंड कुडगाव कोळी समाज. आपण या चॅनलचा लाभ घेण्यासाठी आपण AGRI KOLI JIVAN या चॅनलला सबस्क्राईबर करा किंवा समोर दिलेल्या बॅनरला स्कॅन करून आपण थेट प्रेक्षेपण कुठेही असा कुठेही पहा, आपल्याला थेट प्रेक्षेपण पाहण्यासाठी आम्हाला या आयोजकांनी ही सेवा पुरवली, निःशुल्क सेवा पुरवली, त्यासाठी त्यांचे
छान सुंदर. 6 विरुद्ध 1. ताहीर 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 आणि ताहीरला केलाय बाहेर. सुपर टॅकल ऑन आहे. हरिदास छान सुंदर खोलवर चढाई.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2.
त्यांना प्रत्युत्तर तुडुंबारकर. छान सुंदर पकडीचा पकडीमध्ये बाद. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा हरिदास. सुपर टॅकल ऑन आहे. पुन्हा हरिदासला पकड घातली आणि एका गाड्याचा बल घेतलेला आहे. त्यांना प्रत्युत्तर धनराज मेघराज मेघराज. छान
प्रेक्षक वर्ग लक्ष असू द्या. 1995 ते 2015 पर्यंत ज्या खेळाडूने आदिमाया वर्चस्व केलं व प्रेक्षकांचं मनोरंजन केले ते म्हणजे आदिमाया क्रीडा मंडळाचे उत्कृष्ट खेळाडू श्रीमान धर्मेंद्र खरगावकर यांचं स्टेजवरती आगमन झालेलं आहे.
1 पॉइंट आणि विश्रांती सामना विश्रांतीसाठी थांबलेला आहे.
तर त्यांचं पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरात स्वागत करा, कारण गावातील असे जुने खूप मंडळ आहेत, त्या मंडळातील काही खेळाडू अजूनही त्या जोशाने त्या हिमतीने कबड्डी खेळ करत आहेत आणि प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहेत. आपण काल जो एक संघ बघितला तो संघ होता एक एकता क्रीडा मंडळ. या संघामार्फतही जे जे खेळाडू खेळले त्या खेळाडूंच्यासाठी एकदा टाळ्यांच्या गजरात स्वागत करा, कारण आपल्या प्रेक्षकजनांचे काल मी आज एक महिला वर्गाची मी
जय सद्गुरु 3 श्रीराम 8. जय सद्गुरु 3 श्रीराम 8. दोन्ही संघाने यांची नोंद घ्यायची आहे.
वा वा छान टेकल,
आणि सुंदर असे सुपर टॅकल झालेले आहे या ठिकाणी. त्यांना प्रत्युत्तर दीपक वास्कर. दीपक वास्कर 6 विरुद्ध 1, 5 विरुद्ध 1 अशी लढत दीपक वास्कर. आणि विश्रांतीपर्यंत गुण फलक असे होते की श्रीराम तुडुंबाडी 8 गुण आणि जय सद्गुरू 3 गुण. आणि सुंदर अशी जबरदस्त टॅकल, जबरदस्त पकड त्या पकडीमध्ये हलका बाहेर गेलेला आहे.
छान छान, जय सद्गुरू. मला याचं सर्व
सुंदर छान
मला वाटतं याचं सर्व श्रेय कोचला गेलं पाहिजे, कारण विश्रांतीपर्यंत जय सद्गुरू हा पिछाडीवर होता संघ, परंतु त्यांच्या गुरुवर्याने त्यांना अनमोल संदेश देऊन दोन खेळाडूंनी जो सुपर टॅकल केला त्याच्यामध्ये त्यांनी कमबॅक केलेला आहे.
थर्ड रेड, धोक्याची घंटा आहे. थर्ड रेड आहे दीपक साठी. छान सुंदर छान खोलवर चढाई दीपक वास्कर, दीपक वास्कर, दीपक वास्कर, दीपक वास्कर, दीपक वास्कर. आणि दीपक वास्कर यांना उत्कृष्ट पकड त्या पकडीमध्ये बहुत त्यांना प्रत्युत्तर. छान 2 विरुद्ध 1 पाहूया. छान खोलवर चढाई, छान सुंदर. आणि लोणाचा बोजा 2 विरुद्ध लोण बसलेला आहे जय सद्गुरू संघावर. त्या साईडला प्लेअर चेंज झालेला आहे. जय सद्गुरू संघाजवळ प्लेअर चेंज केलेला आहे.
स्कोर गोळा 5 मिनिटं असताना आपल्याला स्कोर बोर्ड सांगता येईल, ही दोन्ही संघांनी नोंद घ्यावी. 5च्या नंतर आपल्याला कंटिन्यू 5 मिनिटं असताना त्याच्यानंतर कंटिन्यू सांगता येईल, याची नोंद घ्यावी दोन्ही संघांना.
चालू सामना संपल्यानंतर होणारा पुढील सामना जय हनुमान अ विरुद्ध ओम साई. तर दोन्ही संघाच्या संघनायकांना सूचना आहे की चालू सामना संपताच आपला संघ गणवेशामध्ये मैदानाबाहेर हजर करावा व त्याच्यानंतर होणारा पहिल्या फेरीतील शेवटचा सामना दिव्यागर विरुद्ध आदिवासी वाडी कुडगाव याही संघाने आपला संघ मैदानामध्ये आणि सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटं शिल्लक राहिलेली आहे. त्याची जाणीव प्रतिस्पर्धी संघ म्हणजे जय सद्गुरूने घ्यावी.
आणि 5 मिनिटं असताना श्रीराम 14 गुण आणि जय सद्गुरू 8 गुण, 14-8.
चालू सामन्यामध्ये जय श्रीरामकडे 6 गुणांची आघाडी आहे, याची जाणीव प्रतिस्पर्धी संघाने घ्यावी.
8, 7, 6, 5,
त्यांना प्रत्युत्तर ताईर 6 विरुद्ध 1. ताईर पाहूया काय करताय, खोलवर चढाई. ताईर छान सुंदर. ताईर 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 ताईर.
पंच पंच सक्षम आहेत, लक्षात ठेवा. खेळाडूने आपली खेळाडू वृत्ती दाखवावी.
पंच काय एक एक पॉइंट, पंच बोनस पॉइंट, या साईडला पॉइंट, या साईडला बोनस पॉइंट.
सामना संपण्यासाठी शेवटची 4 मिनिटं शिल्लक राहिलेली आहे. असल नसल तुझं कोणी, असल नसल तुझं कोणी, तू पंखात नेहमी भरारी ठेव, बदलतील हे पण दिवस, तू फक्त स्वतःवरती विश्वास ठेव. जय सद्गुरू क्रीडा मंडळ बघूया काय करत आहे. कमबॅक कसा प्रकारे असतो तो आतापर्यंत सिद्ध करून
9-15, 9-15, 9-15, 9 जय सद्गुरू आणि 15 श्रीराम तुरुंबाडी.
दोन्ही संघाच्या संघनायकांना व इतर संघातील सर्व संघातील खेळाडूंना एक विनंती आहे व आग्रहाची विनंती आहे आयोजकांकडून की पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय असेल.
9-15, 6 गुणांची आतापर्यंत आघाडी आहे.
ते ज्या पदावरती पंच म्हणून काम करत आहे ते त्यांचा डिसिजन घेण्यासाठी सक्षम आहे. तर खेळाडूंनी मध्ये कोणीही आरडाओरडा करू नये. आपण आपल्या संघाचे किंवा स्पर्धेचे नियम वाचला असेल तर तुम्ही कोणत्याही खेळाडूला या पंचांना
थर्ड रेड, धोक्याची घंटा आहे.
या
थर्ड रेड, थर्ड रेड आहे. छान सुंदर हरिदास.
10, 9, 8.
खेळाडूने आरडाओरडा करू नये, पंच सक्षम आहेत, लक्षात ठेवा.
आणि एका गडाचा बल घेतला आहे,
वारंवार सूचना देत आहे मी.
एका गडाचा बल घेतलेला आहे
छान सुंदर असा टॅकल झालेला आहे आणि सामना संपण्यासाठी शेवटची 3 मिनिटं शिल्लक राहिलेले आहे.
आणि सुंदर अशी पकड त्या पकडीमध्ये बाद.
श्रीराम 17, जय सद्गुरू 9. श्रीराम 17, जय सद्गुरू 9.
चालू सामन्यामध्ये श्रीरामकडे 8 गुणांची आघाडी आहे.
10, 9, 8, 7, 6. 10, 9, 8, 7, 6, 5.
सामना संपण्यासाठी शेवटची 2 मिनिटं शिल्लक राहिलेली आहेत. यानंतर होणारा सामना जय हनुमान अ विरुद्ध ओम साई व त्यानंतर होणारा सामना स्वप्नपूर्ती कुडगाव विरुद्ध कॉलेज बॉईज दिघी व त्याच्यानंतर होणारा पहिल्या फेरीतील शेवटचा सामना दिवेआगर विरुद्ध आदिवासी वाडी कुडगाव.
श्रीराम 17, जय सद्गुरू 10. श्रीराम 17, जय सद्गुरू 10. दोन्ही संघांनी नोंद घ्यायचे.
ताहीर चढाईवरती आलेला आहे तो म्हणजे ताहीर. नेतृत्व असं करा की सत्ता तुमची नसली तरी लोकांनी राजा मात्र तुम्हालाच म्हटलं पाहिजे. बघूया सिद्ध करतोय का ताहीर. ताहीर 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 याला उत्कृष्ट अशी पकड केलेली आहे.
थर्ड रेड, धोक्याची घंटा आहे, थर्ड रेड आहे.
10, 9, 8, 7, 6, 5, 4.
त्यांना प्रतिउत्तर दीपक वास्कर. बघूया काय करत आहे. आपला सामना संपण्यासाठी शेवटचा 1 मिनिट शिल्लक राहिलेला आहे.
याच्यानंतर होणार सामना जय हनुमान कुडगाव वर्सेस ओम साई. जय हनुमान कुडगाव वर्सेस ओम साई. दोन्ही संघांना सूचना आहे, चालू सामना संपताच आपला सामना गणेशाच्या बाहेर हजर करायचा आहे. सुंदर अशी पकड, त्या पकडण्यामध्ये बाद. 21-12, 21 श्रीराम, 12 जय सद्गुरू. 21-12.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2.
आणि सामना संपलेला आहे. या ठिकाणी जय श्रीराम तुडुंबाडी हा 9 गुणांनी विजय झालेला आहे. चला आता चालू, आता होणारा सामना, आता होणारा सामना जय हनुमान वर्सेस ओम साई. जय हनुमान वर्सेस ओम साई. दोन्ही संघांना सूचना आहे.